बुधवारी रात्री तालुक्यात धुवाधार पावसामुळे गुरुवारी सकाळी खानापूर शहरातील मलप्रभा नदी घाटावर पाण्याच्या पातळीत वाढ झाल्याने घाटावरील महादेव मंदिरापर्यंत पाणी आले. त्यामुळे मलप्रभा नदीपात्रातील पाणी पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली. तालुक्यातील नदी नाल्यांना पाणी आल्याने खेड्यांचा संपर्क तुटला. खानापूर तालुक्यात धुवाधार पावसामुळे अनेक गावात जुनी घरे पडण्याच्या प्रकारात वाढ झाली आहे. शिंदोळी तालुका खानापूर येथील घराची भिंत कोसळून कृष्णा घाडी या शेतकऱ्याच्या गायीचा मृत्यू झाला, तर दोन गायी जखमी झाल्या. त्यामुळे शेतकऱ्याचं लाखोचं नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी लागलीच घटनास्थळी भेट देऊन तहसीलदार प्रकाश गायकवाड यांना संपर्क करून पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून पंचनामा करून लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्याची सूचना केली. गेल्या 24 तासात झालेल्या पावसाची नोंद खानापूर 69.2 मिलीमीटर, नागरगाळी 64 मिलीमीटर, बिडी 66.4 मिलीमीटर, कक्केरी 47.4 मिलीमीटर, असोगा 82.2 मिलीमीटर, गुंजी 95.2 मिलीमीटर, लोंढा 86 मिलीमीटर, जांबोटी 80.4 मिलीमीटर, तर सर्वात जास्त पावसाची नोंद कणकुंबी इथे 133 मिलीमीटर इतकी झाली आहे.